नमस्कार उगले सर.
हा, नमस्कार नमस्कार.
आता जून महिना तर संपलेला आहे. जुलै महिन्यामध्ये साधारण 1 जुलैपासून ते जुलै महिन्याच्या एंडपर्यंत एक पावसाचा अंदाज कसा राहील?
नाही, जुलैमध्ये आपण जूनच्या सुरुवातीलाच आपण व्यक्त केला होता की जून आणि साधारणतः 7 जुलैपर्यंत पाऊस जेमतेम पडेल,
हं, हं, हं,
जेमतेम पावसावरच पेरण्या होतील.
हं,
पण 7 जुलैपासून 8 जुलै नंतर महाराष्ट्रात विशेषतः पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या विभागात जोरदार पाऊस होत आहे 9, 10, 11 तारखेला.
हं, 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 हं. 9, 10, 11 तारखेपर्यंत, 8 ते 11 तारखेपर्यंत का?
8 ते 11 तारखेपर्यंत.
हं,
त्यानंतर परत त्याचा जोर कमी होतोय आणि साधारणतः 20 तारखेच्या नंतर परत एकदा त्याच्यात जोर वाढतोय.
हं, हं,
एकूण जुलैचा जर विचार केला तर जुलैमध्ये समाधानकारक पाऊस राहील महाराष्ट्रात.
हं,
पश्चिम घाटावर तो जास्त राहील अधिक.
हं. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात काय परिस्थिती राहील?
मराठवाड्यातही चांगला पाऊस आहे. अगदी 8 तारखेपासूनच सुरुवात होते त्याची.
हं, हं,
मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, संपूर्ण विभागात राहील.
हं,
हा जो 3 दिवसाचा जो पाऊस आहे 8, 9, 10, 11चा, हा थोडासा मध्य महाराष्ट्रात कमी आहे.
हं, हं, हं,
म्हणजे नाशिक साईड असेल किंवा तुमचा सोलापूर वगैरे हा भाग जो पट्टा आहे तो पट्ट्यात थोडासा कमी दाखवतोय, कारण हा पूर्व विदर्भातून येत असल्या कारणानं त्याचा जोर पूर्व विदर्भात अधिक आहे, उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ.
हं, हं, हं. बरं. हो, आणि 20 तारखेनंतरचा जो पाऊस सांगतो
परत 20 तारखेनंतर परत लो प्रेशर क्रिएट होते आणि त्याच्यातून परत पाऊस दिला आपल्याला ते.
हा, तर त्यावेळी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र.
नाही, त्यावेळेस टोटलच या विभागात बऱ्यापैकी समाधानकारक पाऊस जुलैमध्ये राहील.
म्हणजे साधारण जून सारखाच राहील की जूनपेक्षा जास्त राहील?
नाही, जूनपेक्षा अधिक पाऊस राहील.
जूनपेक्षा जास्त राहील.
ऑगस्ट पासून परिस्थिती आणखी सुधारते.
ओके, चालेल चालेल, धन्यवाद.